शिवसेना जिंदाबाद.
शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेल तालुक्यामध्ये विविध सामाजिक लोकोपयोगी कामे राबवून, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवून शिवसेना हा नेहमी कार्यक्रम करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज शिवसेना पनवेल तालुक्यातर्फे कळंबोली विभागातील वायरमॅन सत्कार समारंभ आज आयोजित केलेला आहे. कोणतीही नैसर्गिक आपत्ती असू दे, ऊन असू दे, वारा, पाऊस, हे कोणतेही आपत्तीला हे वायरमॅन लोक न डगमगता अविरतपणे नागरिकांची सेवा करतात. शिवसेना ही नेहमी जनतेच्या सेवेसाठी आहे. 100% समाजकारण आज शिवसेनेचा वसा आहे आणि यांचं हे कार्य बघून सन्माननीय उद्धवजी साहेब ठाकरे यांनी हे जे आमचे देवदूत आहेत अशी उपमा त्यांना दिलेली होती आणि या देवदूत सत्कार करणे हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून आज सन्माननीय शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख रामदासदा पाटील साहेब, आज आमचे विधानसभा सदस्य निकम साहेब, युवा सेनेचे आमचे जिल्हाधिकारी परागभाई, आमचे युवा प्रमुख प्रमोद भाई पाटील, तसेच कळंबोलीचे सर्व पदाधिकारी जमीलभाई आहेत, नेळकर आहेत, गुरव आहेत, आमचे भाऊजी केनी भाऊजी आहेत, तसेच MSCBचे आमचे अधिकारी उपकार्यकारी अभियंता सोमेश्वर साहेब आहेत. या सर्वांचा आम्ही आज सत्कार केलेला आहे आणि अशीच यांच्या हातून अविरत सेवा घडो, त्यांना निरोगी आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.